मला प्रदेशाध्यक्ष पदातून मुक्त करा, 7 वर्ष पूर्ण झाली, आता नव्या चेहऱ्यांना संधी द्या, हे वाक्य आहे जयंत पाटील यांचं. या वक्तव्यानं राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मोठी हलचल निर्माण केली होती. जयंत पाटील जे शरद पवारांचे विश्वासू आणि 7 वर्ष पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राहिले, त्यांनी अचानक अशी मागणी केली, हे पत्रकार आणि कार्यकर्त्यांसाठीच नव्हे तर राजकीय वर्तुळात देखील धक्कादायक ठरलं होतं. आणि आता अखेर जयंत पाटलांनी राजीनामा दिलाय. प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला खरा, पण यामागचं राजकारण थोडं पाहिलं तर हेच लक्षात येईल की जयंत पाटलांचा गेम त्यांच्याच पक्षातून केला गेलाय. जेव्हा विधानसभा निवडणुकीतील पराभवाचा तडका बसला तेव्हा पक्षात अंतर्गत असंतोषाची परिस्थिती निर्माण झाली. कार्यकर्त्यांचं ढवळणं झालं आणि पक्षाच्या वडील स्तराचे नेते नवीन नेतृत्वाची चर्चा करू लागले. काही युवा नेत्यांनी, ज्यात रोहित पवार, रोहित पाटील हेही समाविष्ट आहेत, त्यांनी स्पष्टपणे जयंत पाटील यांच्या पथांमध्ये प्रश्न उपस्थित केले आणि नव्या सक्रिय नेतृत्वासाठी मागणी केली. जयंत पाटील हे शरद पवारांचे प्रामाणिक विश्वासू आहेत आणि त्यांनी अधोरेखित केलं की भाजपची ताकद आणि विरोधकांची खेळी यामुळे पक्षाला अधिक धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की अजित पवारांच्या नव्या गटाकडे जाणारे काही प्रस्ताव होते, परंतु त्यांनी तो मार्ग स्वीकारला नाही. आता महत्त्वाचा प्रश्न हा उभा राहतोय की जयंत पाटील यांचा राजीनामा देण्यामागचं नेमकं कारण काय, की यामागं शरद पवार यांचीच काहीतरी रणनीती असेल? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Jayant पाटलांचा पक्षाच्या संघटनात्मक बांधणीमध्ये मोठा वाटा होता. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संकटाच्या काळात त्यांनी पक्षाची खिंड लढवली आणि अनेक तपास यंत्रणांचा सामना केला. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने 80% स्ट्राईक रेटसह लोकसभेच्या निवडणुकीत 8 खासदार निवडून दिले, ज्यामुळे त्यांचं राजकीय वजन आणि महत्त्व वाढलं होतं. पण गेल्या 7 वर्षांपासून प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या जयंत पाटलांनी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची इच्छा जाहीर व्यासपीठावरून बोलून दाखवली होती आणि कार्यकर्त्यांनी एकच गलका केला. त्याला कारणही तसं होतं. शरद पवारांच्या वाईट काळात मोठ्या हिमतीने पक्षाची खिंड लढवणारे हेच जयंत पाटील होते. अनेक तपास यंत्रणांचा ससेमिरा जयंत पाटलांच्या नेहमीच पाठीशी राहिलाय. महायुतीतील भाजपपासून ते अजितदादांनी देखील वेळोवेळी जयंत पाटलांना पक्षात घेण्यासाठी पायघड्या टाकल्या, पण जयंत पाटलांनी मात्र कुणालाही न दुखावता आपलं तुतारीचं काम एक दिलाने सुरू ठेवलं. पक्ष फुटीनंतर पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक झाली, त्यात 80च्या स्ट्राईक रेटने पाटलांनी तब्बल 8 खासदार निवडून दाखवले. या निकालानं जयंत पाटलांचं वजन आणि राजकीय महत्त्व आणखीनच वाढलं. पण याच काळात जयंत पाटील नेमके कुणाचे अशी शंका स्वतः त्यांच्या पक्षातील नेत्यांकडून घेतली जाऊ लागली. विधानसभेच्या निवडणुकीनंतर राजकीय वर्तुळात जयंत पाटलांच्या भाजपशी संपर्कात असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळात एक रिक्त जागा ठेवली आहे, ज्यामुळे जयंत पाटलांसाठी जागा राखीव ठेवली आहे का, अशी चर्चा देखील सुरू झाली. त्यांच्या संपर्कात असलेल्या नितीन गडकरी यांच्या माध्यमातून सांगलीतील विकास कामांच्या भूमिपूजनासाठी जयंत पाटलांनी आमंत्रण दिलंय, ज्यामुळे भाजपशी त्यांचे संबंध दृढ होत असल्याचं दिसतंय असं बोललं गेलं. आणि या सर्वावरून त्यांच्याच पक्षातील नेत्यांनी जयंत पाटलांना टार्गेट करायला आणि त्यांच्या कामकाजावर बोट दाखवायला सुरुवात केली. त्यातल्या सगळ्यात जास्त आघाडीवरचं नाव दिसून येत होतं ते रोहित पवार यांचं. अगदी लोकसभेच्या प्रचारापासून रोहित विरुद्ध जयंत पाटील यांच्यात जो काही राजकीय रान पेटलेलं होतं ते आज तागायत विझलेलं नाहीये. जयंत पाटील विधानसभेच्या प्रचारात कर्जत जामखेडकडे फिरकले देखील नव्हते. याचाच राग मनात धरून रोहित पवारांनी गुलाल कपाळाला लावताच संघर्षातही न डगमगणाऱ्या युवा नेतृत्वाचा उदय अशी पोस्टरबाजी करत इनडायरेक्टली जयंत पाटलांना शिंगावर घेण्याचा कार्यक्रम केला होता. यानंतर कधी रोहित पवार तर कधी रोहित पवार यांच्या जवळच्या गोटातून प्रदेशाध्यक्ष पदाचा चेहरा बदलण्याची वारंवार इच्छा बोलून दाखवली जात होती. रोहित पवारांच्या अत्यंत जवळचे समजल्या जाणाऱ्या विकास लवांडे यांनी तर ट्विट करून प्रदेशाध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून रोहित पवारांना आधीच कौल देऊन टाकला होता. अर्थात या सगळ्यात खच्चीकरण होत होतं ते जयंत पाटील यांचंच. जयंत पाटील यांनीही अनुभवी रोहित पाटील यांची मुख्य प्रतोद म्हणून नियुक्ती करून रोहित पवार यांना चांगलाच दणका दिला. अर्थात रोहित पवार यांच्या राजकीय महत्वाकांक्षांना जयंत पाटील यांची जागा अडसर ठरते आणि ठरत आली आहे. विषय फक्त तेवढाच नाही तर जयंत पाटील आणि अजितदादांची बंद दाराआड झालेली चर्चा, चंद्रशेखर बावनकुळे असो की सम्राट महाडिक, जयंत पाटील सातत्यानं भाजपच्या लोकांना भेटत असतात. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांना झोडपून काढायला मागे पुढे न पाहणारे भाजप नेते पाटलांच्या बाबतीत मात्र मेहरबान असतात. त्यामुळे जयंत पाटील नेमके कुणाचे, त्यांच्या पॉलिटिकल क्रेडिबिलिटीवरती नेहमीच शंका घेतली जाते. जयंत पाटील हे आपल्या जवळची माणसे स्वतःच्याच पक्षात पेरण्यासाठी ओळखले जातात. म्हणूनच पाटील समर्थकांची मोठी लॉबी पक्षात संघटनात्मक पातळीवर दिसून येते. अर्थात याचा रिव्हर्स इफेक्ट असा झाला की जयंत पाटील विरोधकांचा नाराज नेत्यांना एक मोठा गट राष्ट्रवादीत तयार झाला. याच नाराजांचा गट राष्ट्रवादीतून फुटून अजितदादांसोबत गेला. त्यामुळे आजही राष्ट्रवादीच्या फुटीला जयंत पाटलांचं राजकारणच अनेक जण कारणीभूत ठरवतात. जयंत पाटलांच्या मनात नेमकं काय चालू आहे याचा ते कुणाला थांगपत्ता देखील लागू देत नाहीत. जयंत पाटील भाजप किंग दादांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याच्या चर्चा काही दिवसापूर्वी बऱ्याच झाल्या, पण जयंत पाटलांनी प्रत्येक वेळेस क्लिअरिफिकेशन न देता असं काही मिश्किलपणे हसतात की त्यांच्या भूमिकेवर शंका घ्यायला अनेकांना स्कोप मिळतो. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन जयंत पाटील यांना खरंच कोणता मोठा राजकीय निर्णय घ्यायचा आहे का, की शरद पवारांच्या सांगण्यावरूनच जयंत पाटील यांनी घेतलेला हा स्टँड आहे, हे सध्या तरी काही स्पष्टपणे सांगता येत नाहीये. त्यांच्या सहकाऱ्यांपैकी अनेक जण सत्तेत आहेत, त्यामुळे जयंत पाटील सुद्धा स्थिर आणि सुरक्षित भूमिकेत आहेत. अनेक कार्यकर्ते व स्थानिक नेते नाराज आहेत आणि या विरोधामुळे पक्षात अंतर्गत गटबाजी सुरू झाली आहे आणि म्हणून जयंत पाटलांनी हा निर्णय घेतला असेल अशा देखील चर्चा आहेतच. शिवाय मतदारसंघात देखील घसरण झाली आहे. इस्लामपूरमध्ये ते सलग 8वी वेळ निवडून आले तरी मतांचा फरक आव्हानात्मक स्थितीत आलाय. जयंत पाटील सध्या सतत या ना त्या कारणानं चर्चेत होते आणि आहेतच. राजकीय सावधानतेने, अखंडपणे आणि सूट भूमिका घेत आहेत. ते विरोधकांपासून आणि अफवा जाणीवांपासून स्वतःचं स्थान सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतायत. पण इस्लामपूर मतदारसंघ, पक्षातून वाढणारा विरोध आणि भाजप अजितदादा संघटनांचा दबाव यामुळे भविष्यात हा गेम अजून त्रिकूट होऊ शकतो. आणि आता तर त्यांनी राजीनामा दिलाय, पण जयंत पाटलांचा गेम नक्की कुणी, कसा आणि का केला याचं उत्तर हे जयंत पाटील यांच्या पुढच्या निर्णयांमधून किंवा पक्षाच्या पुढील हालचालींमधूनच समोर येईल. पण सध्या तरी या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? जयंत पाटलांचा गेम स्वतःच्याच पक्षातून झाला की जयंत पाटील काहीतरी मोठा राजकीय डाव टाकण्याच्या भूमिकेत आहेत? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.